हाय गाईज, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेत आहे. Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
हरवडला.
बघा, याच्या मागं डॉग लागलाय, डॉग. बाबा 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 असं बोल. हाय गाईज, कसे आहेत तुम्ही?
तर हाय गाईज, कसे आहेत तुम्ही?
जय भीम.
मजेत ना? मजेत आहे. कुसुम
मजेत आहे ना?
jay bhim सगळ्यांना,
मजेत ना? मजेत आहे. Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
जय भीम, जय महाराष्ट्र.
तर बघ, चाललेलं
हे बघा
हे काय?
काय चाललं,
गाईज, आम्ही बघा सगळं सेट केलेलं आहे सामान. हे बघा, किचनचा पण लावून झालेला आहे, बघू शकतात.
टुंब टुंब टुंब
किचनचं पण पूर्ण लावून झालेलं आहे, कपाट पण पूर्ण लावून झालेलं आहे. तुम्ही म्हणाल मग काय बाकी आहे, तर तुम्ही बघतच असाल, कारण आमचा बाहेर तिथं सोफा होता, सिंगल सोफा, तर तो विकला आहे आम्ही सेकंड हँडमध्ये. तर आता त्याच्यातला हा सामान एवढा बाकी आहे, तर तो आम्ही कुठं ठेवायचं कुठं ठेवायचं आमचं चाललेलं आहे. तर त्या सामानासाठी आम्ही काहीतरी आणायला चाललोय. कुठं आणायला चाललो राकेशजी?
उल्हासनगरला चाललेलो आहे गाईस. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही तिथे चाललोय, काय आणायला चाललोय, कशा प्रकारचं असेल ते, काय असेल आम्ही तुम्हाला.
हा, काय असेल तुम्ही, आम्ही तर भरपूर एक्साइटमेंट आहेत आणि तुम्ही पण आहातच.
कारण आमचं काही सामान हॉलमध्ये असं पडलेलं आहे, बेडशीट बेडशीट सगळं, आणि बेडरूममध्ये जसं प्रकारे आता तुमच्या कुसुमताईने दाखवलं तेही पडलेलं आहे.
हा हम्म
तर ते सामान आणून आम्ही ते आणल्यानंतर पण दाखवू, त्याची पूजा करू आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काय काय ठेवता येईल ते सगळं तुम्हाला दाखवू, कुठून घेतं काय घेतो सगळं आम्ही तुम्हाला दाखवू.
हम्म हम्म
चला तर मग काहीच वेळ झालेला आहे भरपूर, चला तर मग भेटूया.
हा, चला तर भेटूया आपण तिकडेच. चला, लास्ट पर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, तरच तुम्हाला कळणार आहे आपण काय घ्यायला चाललोय.
बाय बाय गाय.
चला तर भेटू मग नंतर.
हाय गाईस, आता
आता गाईज आम्ही निघालेलो आहे. बघा, हे बघा गाईज, आता आलोय आम्ही फर्निचरच्या दुकानांमध्ये. तर इथून तिथून पूर्ण फर्निचरच आहे बघा, पूर्ण फर्निचर आहे. चला तर बघूया आपण.
ते खराब होऊन जातं.
मग कसा?
लाकडाचं नाही आपल्याकडे, लाकडाचं
स्टील मध्ये आता याच्यामध्ये
खराब होऊन जातं.
नाही चालतं, हेच जास्त लाकडापेक्षा हेच जास्त चालतं.
अहो, माझ्या भावाने घेतलं होतं, लगेच खराब झालं.
और छोटा आता है, इससे भी छोटा है.
ते चांगलं राहतं.
दिखा रहा था ना, नंडो दिखा रहा.
आतमध्ये असेल ना.
तर चला बघूया आपण आतमध्ये जाऊन. ते दाखवत आहे आपल्याला, भरपूर व्हरायटीज आहे यांच्याकडे. एक मिनिट, चला मी बॅक साईडने दाखवते तुम्हाला.
मग जास्त हेच चालतं, रनिंग जास्त चालू हेच आहे.
हा बघा.
ओ दादा, हाँ, हमको फ्री कर दो ना.
हाँ, आइए ना, बस बिल बना दूंगा.
स्टील मध्ये बांधताय बघा, स्टील मध्ये पण होतं.
कोण स्टील? हे काय लोखंड?
लोखंड आहे ते स्टील.
लोखंड गंजून जातो. हे खोला जरा. हे उतर
चला फायनली कुठला घेणार आहेत ते मी दाखवते तुम्हाला.
सेम तसंच ना, मग खोलून दाखवतो.
चला तर हे बघा, असा खुलतो.
स्टोरेज आहे.
येतं येतच हो.
काय काय
हे बघा, असा पूर्ण बॉक्स टाईप आहे हा.
नाही हो, एकदम नाजूक.
पत्रा आहे तो सामान.
पातळ आहे ना खाली,
खाली असंच असतं ना, पत्रा आहे तो. त्यात सामान तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही बिछाना ठेवणार ना, अजून काय ठेवणार आहे त्याच्यामध्ये?
पण मग लवकर खराब होईल. हा
बिछानावरच ठेवतो ना आपण, छोटा मोठा हलकंच.
हो ना, हो.
बरं, तो स्टील तर आपलं
चला स्टीलचा बघूया, चला.
ते सामान आहे ना त्याच्यामध्ये.
गंजणार तर नाही ना?
नाही नाही, प्युअर स्टील आहे ना ते.
हा बघा, स्टीलचा आहे.
अहो, प्युअर स्टील थोडी असतं साहेब, काय
हो, मग ते लोची मग लावून दाखवते, प्युअर स्टील आहे.
दाखवा बरं.
लालसेट हो, लोची मग आहे क्या?
ठीक आहे.
वो स्टील बोल रहे, प्युअर स्टील.
स्टील बोलतात ते, पण नाही प्रॉपर्टी.
थांबा थांबा जरा, तो बोललाय ना, थांबा जरा. कधी मदत करू.
चला बघूया आपण, स्टीलचा आहे हा बेड.
एकदा खोलायला प्युअर स्टील द्यायला लागलं बघायला.
बघूया चला काय बोलतात सेट.
बताओ.
हे बघा, आपण ड्रेसिंग टेबल पण बघणार आहोत, तर बघू शकतात. हे बघा पद्धतीने, हे बघा, हे बघा, हाय छान.
हे जाम मोठे होतात बाय. हे बघ, हे असं घ्यायचं.
अरे वा गाईस, गाईस
हे बघा मस्तपैकी.
हे बघा.
हे बघा
आणि गाईस हे आपलंच बंद होत.
छान आहे.
शेठ, याचं काय रेट आहे?
कोणतं?
मम्मी मम्मा
हे खोलून दाखवा ना.
हे आता पूर्ण नाही कोण हे सामान आहे ना इथे.
हे बघा, असं सिंगल पण आहे
मम्मा
हा, नाही पूर्ण नाही बघ.
आणि हा असं पण आहे.
हे दाखव.
आणि हे बघा, यांना आवडलेला आहे हा बघा.
आणि हे बघा गाईस, आपलंच बंद होतं.
हे बघा, हे बघा, छान
बघा
हे पण तसं आहे हो.
आहे बघा.
पत्रा आहे ना तो, त्याला खाली सपोर्ट आहे, त्याच्यावर तो पत्रा आहे तो. असं तो असंच राहणार ना तो.
हे बघा किती काय पण ठेवायचं इथे इथे. आणि दोन भाग इथे. आणि इथे पाय पण
आतमध्ये जाताना एवढं हलकं जातं, बापरे, भीती वाटते.
नाही नाही, लेवल नाही ना इथे, जागा हे आहे ना.
याच्यामध्ये तुम्हाला मी गाद्या पण टाकून दाखवतो.
हे बघा गाईज, फायनली हा घेतलेला आहे आम्ही. आणि काका बघा पूर्ण बेड टाकून दाखवणार आहेत, गाद्या वगैरे पूर्ण सेट करून दाखवणार आहेत, बघू शकतात.
गादी ना
नाही, साईज बाय साईज असते गादी. हे बघा, नाही बसणार नाही छोट्या मोठ्या गाद्या, साईज टू साईज असतात. लोड पण येणार.
आणि एक माणूस झोपेल का बरं? पाय खाली ना.
नाही नाही, 6 फूट आहे ना, 6 फूट मध्ये कसं काय?
हे बघा, असं पूर्ण हा बेड आहे आणि 3 उशा 2 रोल आहेत. हा बघा काकांनी आपल्याला गाईड केलेला आहे.
खूप छान आहे, डिझाईन पण छान आहे मस्तपैकी.
त्यामध्ये एकदम बेस्ट क्वालिटी.
काका अजून काय काय व्हरायटी आपल्याकडे?
आपल्याकडे सोफा कम बेड आहे, दिवाण आहे, MHचे लोखंडी दिवाण आहे, कपाट आहे हे वाले. हे बघा, पाहिजे तर कपाट खोलून दाखवतो.
हे बघा पूर्ण लाईन मध्ये कपाट आहे.
ते कपाट खोलून दाखवतो पाहिजे तर.
हो चालेल, ठीक आहे. हे बघा गाईस, तुमच्यासाठी काका
रेट पण सांगतो तुम्हाला.
हो कपाट पूर्ण खोलून दाखवणार आहेत. पूर्ण पॅकिंग होतं काकांनी आताच. हे बघा,
या साईडला हे लॉकर आहे, ज्वेलरी बॉक्स आहे.
हे बघा. हो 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 का,
हे असं गेलं आतमध्ये, असं चाबी लावली की आतमध्ये जाणार. आणि चाबी खोलली की खाली येणार.
खाली येणार.
तिजोरी बॉक्स.
हे बघा
या कपाटची किंमत ओनली 12,500.
किती, हे बघा ओनली 12,500 किंमत आहे या कपाटाची.
12,500. साईज
पण ज्वेलरीसाठी एकदम बेस्ट कपाट आहे.
खाली ड्रॉस, हे बघा, ड्रॉ सिस्टम पण आहे, प्लस कॉपलर पण येणार खाली.
हे बघा, हो हे बघा पूर्ण
काका काय शॉपचं नाव?
हा महावीर फर्निचर आहे.
महावीर फर्निचर, उल्हासनगर, गल्ली नंबर 3,
शॉपचं नाव बघा महावीर फर्निचर.
महावीर Furniture, furniture market, 3 number, साईड एअरपोर्टच्या समोर.
फर्निचर. हां
चालेल चालेल.
बघा गाईज, खूप व्हरायटी आहे, तुम्ही येऊ शकता आणि रिझनेबल, चांगल्या क्वालिटी आणि रिझनेबलमध्ये सगळ्या वस्तू आहेत.
हा एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये. याच्यात दिवाणमध्ये बघितलं तर दिवाण पण आहे,
हो बघा,
हे बघा, बघू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आणि रिझनेबल रेट आहे, तर तुम्ही घेऊ
2.5 बाय 6 दिवाण बॉक्सवाला आहे.
हो बघा बॉक्सवाला आहे,
शकता.
आणि 18 mm टॉप आहे, टॉप पण 18 mm आहे.
सिंगल बेड. हो
याच्यामध्ये कपाट पण आहे, वॉर्डरोब,
हो हे बघा,
हे स्लायडिंग वॉर्डरोब,
अरे वा छान आहे, एक नंबर आहे,
स्लायडिंग वरती बॉक्स पण येणार
मस्त. बघा गाईज, बघा ऑटोमॅटिक आहे वरचं आणि खाली पण छान आहे.
एकदम. इकडे पण तिजोरी वगैरे दिलेली आहे.
हे बघा,
आतमध्ये लॉकर आहे,
हे बघा ड्रावर आहे दोन लोक. अरे वा छान आहे.
लॉकर पण आहे, हे पण दोन्ही साईडला एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे.
हे बघा.
या टर्माइट वगैरे लागत नाही, पावडर नाही पडत.
नाही का?
हा,
याची प्राइस काय आहे?
याची प्राइस तुम्हाला पडेल 18,500.
अगं ते गंजणार नाही ना ते आपलं?
छान आहे.
नाही नाही, गंजत नाही.
नाही ना?
आणि त्याला स्प्रे भेटतो 150 रुपयाचा, गंजत नाही.
हे बघा किती मस्त पैकी व्हरायटी इथं.
म्हणजे आताच मारायचं का?
हा नाही
आताच मारायचं का?
छान आहे. हे बघा किती छान आहे.
नाही, गंजलं कधी डाग पडला तेव्हा, असं नाही.
ते कुठं हार्डवेअरमध्ये भेटतो.
घ्यायचं असेल तर नक्की व्हिजिट द्या दुकानाला तुम्ही.
चला तर मग आई बघूया.
त्याच्यामध्ये टीव्ही शोकेस पण आहे, असं हाफ शोकेस पण आहे.
हे बघा, हाफ शोकेस पण आहे असं.
एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. त्याच्यामध्ये डिझाईन वगैरे पण दिलेली
हे बघा, ते पण डिझाईन करून मिळणार तुम्हाला.
आहे. आतमध्ये सेलर वगैरे. याच्यामध्ये एक शोकेस आहे. लाईट चालू करतो.
हे बघा, हे शोकेस आहे, छानस मस्त आहे.
याला पण शॉकअप सर आहे.
हा, हे बघा, वाव.
हो, मस्त टीव्ही हा काय भारी दिसतं बघ.
हा,
बघा, बघू शकता काहीच तुम्ही.
एक नंबर.
छोटं टीव्ही आहे ना,
हे बघा गाईज,
तुम्हाला घ्यायचं असेल तर एकदम रिजनेबल रेटमध्ये आणि क्वालिटी पण चांगली,
रेट एकदम आणि घ्यायचा असला तुम्हाला एकदम फायनल 11,500ला आहे.
याची प्राइस काय काका?
कमी जास्त होऊ शकतो.
चांगल्या क्वालिटी साईज आहे 6 बाय 7ची.
हे बघा गाईज, अजून काय पाहिजे कमी रेटमध्ये गाईज तुम्हाला, बघू शकता.
हे बघा कपाट पण आहे. हे बघा, 6,000पर्यंत कपाट आहे.
हे बघा, 6,000चं.
32 इंच कपाट आहे हा.
भारी आहे.
हा, छान आहे, मस्त. हे बघा, 6,000 फक्त, ऑनली 6,000. हे बघा, ड्रावर आहे, लॉकर आहे, छान आहे, मस्त.
हँगर आहे.
हो, अँगर मध्ये कपडे टांगू शकता तुम्ही. छान आहे, मस्त.
एकदम चांगल्या क्वालिटीची वस्तू मिळेल तुम्हाला.
चालेल चालेल.
तारीफ करा.
हे बघा, हुनर आहे तिथले. <laughs> हाय करा.
साफसफाई, पॉलिश वगैरे.
त्यांना विचार ना, म्हणजे सरांना विचार दुकान किती वर्षापासून आहे काय असं विचार.
कितने साल से इसमें?
कितने साल से आपका दुकान है?
10 साल से.
10 साल से.
वर्षापासून आहे, खूप वर्ष. सर क्या नाम है आपका दुकान का?
महावीर फर्निचर.
महावीर फर्निचर, गल्ली नंबर 3 उल्हासनगरला तुम्ही येऊ शकता.
महावीर.
खूप रिजनेबल आणि खूप चांगले त्यांच्याकडे प्रोडक्ट आहे, तर तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकता आणि तुम्ही नक्की व्हिजिट द्या या दुकानाला, शॉपला.
आवाज आवाज करा ना.
आपणही इथून दोन वस्तू घेतलेल्या आहेत, तर आपण तुम्हाला ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसणारच आहे आणि रिजनेबल रेटमध्ये खूप छान आहे.
हा,
तुम्ही या आणि नक्की व्हिजिट द्या.
सोनूला आवडला का बेड? आवडला सोनू? <laughs> फायनली बेड आपण घेतलेला आहे आणि बघू शकता हा टिपॉय घेतलेला आहे अजून एक वस्तू. आणि आपल्याला ड्रेसिंग टेबल पण घ्यायचा होता, पण मला इथं आवडलेला नाही, तर आपण जाऊ पुढे घ्यायला तो पण. तर बघू शकतात. चला तर मग आता फायनली घेतलेला आहे आपण एवढं. चला बघूया. हे बघा, महावीर शॉप आहे, इथून आपण सगळं घेतलेलं आहे, बघू शकतात. लमसंग आहे पूर्ण. तर हे बघा गाईज, हा ड्रेसिंग टेबल घेतलेला आहे आपण. हे बघा,
ही आमची आहे साईन.
हे बघा राकेशजीची साईन.
फायनल.
डन.
बघा.
चलो.
तर चला, डन केलेला आहे. आता घरी जाऊनच भेटूया आपण. चला तर बाय बाय.
चला.
फायनली आपण चाललोय घरी. पुढे टेम्पो आहे, आम्ही दोघं मागे आहे. टेम्पो मध्ये सोनू बसलेला आहे. चला भेटूया घरी. चला तर मग. बघू शकता गाईज, फायनली आपल्या घरात आलेला आहे बेड. राखीजी मस्त बसले आहेत आरामात. काय म्हणता राखीजी,
मस्त आहे, एक नंबर. डन.
कसं वाटतंय मग आता तुम्हाला?
मस्त बेड बीड आलेला आहे सगळं काही. चला तर मग पूजा करून घेऊया. चला.
चला.
मग आता काही तुमच्या कुसुम दिदीची किती दिवसापासूनची इच्छा होती ती पण इच्छा एक पूर्ण झालेली आहे. आता तुमच्या कुसुमताई पण सोफा कम बेडवर बसलेले आहेत आणि बघा आता दाखवत आहे एक वस्तू त्यांची पूर्ण झालेली.
बघू शकता,
तर बघा आता काही, चला 1 2.
बघा ड्रेसिंग टेबल. तर माझी ना, खरं सांगू तुम्हाला, माझी ना भरपूर दिवसांपासून इच्छा होती की मला ड्रेसिंग टेबल घेऊन द्या, घेऊन द्या. फायनली मला घेऊन दिली मिस्टरांनी. मी भरपूर खुश आहे आज. आणि मला टीपॉय पण पाहिजे होता.
बघा काय टिपॉय पण तुम्ही बघू शकता काय टिपॉय आहे बघा एक.
हे बघा गाईस, टीपॉय पण घेतलेला आहे फायनली. बोला.
तर मस्तपैकी तीन वस्तू आणलेल्या आहे गाईस मस्तपैकी. तर चला तर पूजा करून घेऊया. बघा तर गाईस पूजा चालू आहे. तुमच्या तू कुसुमताई पूजा करत आहे. एक एक म्हणतात ना की वस्तू घरात आल्यानंतर त्याची पूजा करावी लागते. तर आपण पण छोटीशी पूजा करत आहे. बघा गाईस मस्तपैकी आपण तिन्ही वस्तूला मस्तपैकी हळद कुंकू लावून थोडंसं ओवाळून घेऊया, कारण की नवीन वस्तू आपल्याला ती साथ देईल आपल्या रूममध्ये, असंच भरभराटी येईल. असा तुमचा आशीर्वाद पाठीशी राहू द्या गाईस. चला तर बघा आता इथे ओके. आता हे बघा तुमच्या त्यांच्या जानेमान्या ड्रेसिंग टेबलला ते लावत आहेत. बघू शकता गाईस तुम्ही बघा. आणि आता हे तिसरा.
तर बघू शकता आम्ही आता सगळे तिघ वस्तूंची पूजा करून घेतलेली आहे. बघू शकता
चला तर काहीच अशा प्रकारे आता ब्लॉग एंड करण्याची वेळ आलेली आहे.
हा व्हिडिओ.
इथेच एंड करण्याची वेळ आलेली आहे.
थांबा.
व्हिडिओ एंड करण्याची वेळ आलेली आहे. भरपूर मोठा व्हिडिओ होऊ शकतो, त्याच्यामुळे बघा आम्ही उल्हासनगरला गेलो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. आणि उल्हासनगरला आम्ही घर शिफ्टिंग केलेलं आहे. तर आम्ही तीन वस्तू घेतलेल्या आहेत उल्हासनगरमधून आणि तुम्हाला दाखवलेलं आहे सगळं, कुठून घेतलं काय घेतलं. तर तुम्हाला पण घ्यायचं असेल तर नक्की त्या दुकानामध्ये जा, रिजनेबल रेटमध्ये आहे आणि वस्तू जे वस्तूची क्वांटिटी क्वालिटी खूप छान आहे. तर अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. अजिबात. बाय बाय.
चॅनलवरती नवीन असल्यास बेल आयकन क्लिक करायला विसरू नका.
विसरू नका. Bye bye.
तर चला तर Bye bye, good night, jay bhim आणि काळजी घ्या तुमची स्वतःची आणि तुमच्या फॅमिलीची.
जय महाराष्ट्र.
चला तर जय महाराष्ट्र. भेटूया अशा नवीन ब्लॉगमध्ये.
तोंड तर गोड करा.
आणि हे बघा गाईस, तोंड गोड करत आहे आपण. हे बघा, हा हा हा. आता हे कुसुमताई. हा. हम्म.
कारण नवीन वस्तू आली आहे गाईज, तर थोडस गोड तोंड तरी गोड झालंच पाहिजे.
हम्म. हम्म.
चला तर bye bye, jay Bhim, good night.
Bye bye. Jai Bhim, good night. जय महाराष्ट्र. चला आता दुसरं बाकुडा नेक्स्ट व्हिडिओ.
चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चला तर बाय बाय.
Bye bye.